नमस्कार मंडळी, मी मयूर एसनसुरे. मंडळी, gondia, भंडारा, नागपूर आणि अन्य इतर रेल्वे स्थानकांवर त्या रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास होताना तुम्हाला नक्की पाहावयास मिळत असेल. त्याचप्रकारे एकट्या महाराष्ट्रात एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास केला जात आहे, अशी माहिती एका पत्रकार परिषदेत रेल्वे मंत्री ashwiniwaishnav यांनी दिली. त्याचप्रकारे gondia ते बल्लारशाहपर्यंतच्या या दोनशे चाळीस किलोमीटर रेल्वे ट्रॅकच्या दुहेरीकरणाच्या प्रकल्पाला देखील सँक्शन करण्यात आला आहे. ह्या प्रकल्पाला एकूण चार हजार आठशे एकोणीस कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. gondia ते ballarsah railway ट्रॅकच्या दुहेरीकरणामुळे संपूर्ण उत्तर भारत ते दक्षिण भारताच्या हालचालीसाठी एक स्वतंत्र कॉरिडॉर उपलब्ध होईल, असं ते म्हणाले.
कि माननीय प्रधानमंत्री जी ने हाल ही में हुई अभी कैबिनेट मीटिंग के दौरान gondia से balarshah की डबलिंग का दो सौ चालीस किलोमीटर का ये प्रोजेक्ट सैंक्शन किया है चार हज़ार आठ सौ उन्नीस करोड़ रुपीस से, चार हज़ार आठ सौ उन्नीस करोड़। gondia से balarshah की डबलिंग से कंप्लीट नॉर्थ से साउथ का मूवमेंट के लिए एक अलग बड़ा कॉरिडोर मिलता है।
महाराष्ट्रात रेल्वेची एकूण गुंतवणूक आता एक लक्ष त्र्याहत्तर हजार आठशे चार कोटी रुपये आहे, असं railmantri म्हणाले. ज्यामध्ये महाराष्ट्राशी संबंधित प्रकल्प, बुलेट ट्रेन, फ्रेट कॉरिडॉर आणि रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास यांचा समावेश आहे.